तमाम शिक्षकेत्तर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला पूर्वी स्थगनादेश होता, त्यामुळे 18-19 पासून शिक्षकेत्तरची पदं ही कार्यरतमध्ये येतच नव्हती. आता तो स्थगनादेश उठला आहे. आता सर्व शाळा म्हणजे जर 100% आहे, 60% आहे, 40% आहे, 20% आहे, यांची शिक्षकेत्तरची 18-19ची संच मान्यता, लक्षात घ्या वर्ष 18-19, 18-19च्या संच मान्यतेत जी काही आपण माहिती भरली असेल ती जर अयोग्य असेल तर पुन्हा ती संच मान्यता दुरुस्ती करता प्रकरणं आपल्याला संचालकांकडे पाठवावे लागतात. असं होऊ नये म्हणून आता आज किंवा उद्याला किंवा जास्तीत जास्त सोमवारी टॅग ओपन करून देणार आहे 18-19ची करेक्ट संच मान्यतेची माहिती भरण्याकरता. ती भरल्यानंतर 18-19ची संच मान्यता जनरेट होईल आणि त्याच्यानंतर डायरेक्ट एकदम 23-24ची करतील. 23-24साठी पण टॅग आता ओपन होणार आहे, पण पहिले 18-19ची माहिती नीट भरा, टॅग नीट भरा, 18-19ची संच मान्यता काढा आणि त्याच्यानंतर 23-24ची माहिती भरून ती संच मान्यता काढा. किंवा दोन्ही सोबत जरी भरल्या तरी करेक्ट माहिती भरा. मग आमचं हे चुकलं, आमचं ते चुकलं, आमची विद्यार्थी संख्या चुकली, असं काहीही होऊ देऊ नका. डोळ्यात तेल घालून भरा. तुम्ही जर परत कुठे जात असाल कोणत्या सेंटरवर माहिती भरण्याकरता तर जबाबदार माणूस पाठवा आणि ती माहिती भरून त्या संच मान्यता घ्या. याचा अर्थ असा की आता 23-24च्या संच मान्यता बाहेर निघणार आहे एक 15 दिवसात. त्यामध्ये शिक्षकेत्तरचे पदं असतील आणि ती पदं आल्यानंतर ज्यांचे शालार्थ राहिले आहे त्यांचे शालार्थही होतील, ज्यांना पदं भरायची आहे त्यांची पदभरती देखील होईल. या सगळ्या गोष्टी शिक्षकेत्तरच्या आता भविष्यात मार्गी लागतील. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.